नमस्कार, मी दिवाणजी आहेर विशेष चर्चा करण्यासाठी आपल्यासमोर आलो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचे विरार शहर प्रमुख उदय जाधव हे आपल्याशी चर्चा करणार आहेत. राजकीय घडामोडींवर सध्याचं जे काही राजकारण चालू आहे त्याबाबत आणि सुप्रीम कोर्टाने राज्य शासनाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत जे आदेश दिले आहेत त्यावर त्यांचे मत जाणून घेऊ. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, एकदम मस्त.
मागील सहा वर्षापासून प्रशासकीय राजवट आणि आता सुप्रीम कोर्टाने राज्याला ज्या सूचना केल्या याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी उदय अरुण जाधव, शिवसेना विरार शहर प्रमुख. सुप्रीम कोर्टाने फरमान सोडले. सर्वप्रथम मी सुप्रीम कोर्टाचे आभार मानेन की आज सहा वर्षाने का असेना पण पुन्हा एकदा लोकशाही जिवंत ठेवायचं, म्हणजेच जसे लोकसभा जरी विधानसभा झाली, पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व्हायला पाहिजेत असं मत सुप्रीम कोर्टाने सांगून या चार महिने निवडणुका घेण्याचे आदेश दिलेले आहेत. सगळ्यात पहिले तुम्ही सांगितल्याप्रमाणे अभिनंदन करेनच, पण येणाऱ्या काळामध्ये आता चार महिन्यामध्ये निवडणुका लागतायत नाही लागतायत, त्याच्यावरती कुठल्या अजून कोणाला कोर्टात जायचं काय करतायत का निर्णय आणि कुठं स्थगिती आणतायत, हे सगळं आता सरकारवरती आहे. आणि सरकारची जर खरोखर निवडणूक घेण्याची मानसिकता असेल तर नक्की निवडणुका होतील. पण सहा वर्ष कोरोना संपला, कोरोनाच्या काळात नंतर काही आदेश वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आरक्षणाच्या मुद्द्यातून पुढे गेला, सुप्रीम कोर्टात गेला वगैरे निर्णय गेले. फक्त मला नाही वाटत की निवडणुका घेण्या सरकारचं कुठेतरी मानसिकता आहे. त्याचं कारण होतं की निवडणुका नाही झाल्यामुळे कुठेतरी प्रशासक त्या ठिकाणी बसून राहतो आणि पूर्णपणे स्थानिक स्वराज्य संस्थांना बॉडी नसल्यामुळे त्या ठिकाणी सगळा फंड जो काय असेल तो केंद्राकडे, राज्य सरकारकडे जातो. पण त्यामुळे नागरिकांचं खूप मोठं नुकसान आजपर्यंत सहा वर्षात सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सगळ्या महानगरपालिकेमध्ये झालेलं आहे. तसं होऊ नये म्हणून सरकारने नक्कीच त्या लवकरात लवकर निवडणुका घेतल्या पाहिजे या मताचा मी आहे असं मला तरी वाटतंय.
आता वसई विरार शहर महानगरपालिका, तर तुम्हाला वाटतं का की प्रशासकीय राजवट म्हणजे एक हुकुमशाहीच्या पद्धतीने चालू आहे, काही तक्रारदारांच्या तक्रारी निवारण होत नाही?
हे शंभर टक्के प्रशासक म्हणजे हुकुमशाहीच आहे नाही. जर खरोखर लोकशाही असती तर आज बॉडी बसली असती निवडणूक होऊन, पण लोकशाही नाही आहे. मी त्यामुळे प्रशासक म्हणजे लोकशाही नाहीच आहे. कारण की लोकशाही असती तेवढ्या निवडणुका झाल्या असत्या. काही ना काही कारणाने कोणतरी पुढे जाऊन कोणतरी पुढे करून निवडणुका थांबवल्या जात आहेत. पण ठीक आहे, आतापर्यंत सहा वर्ष गेले, पण प्रशासक तरी काय काम करतोय? आज बॉडी नसल्यामुळे तुम्ही बघत असाल की vasaivirarच्या महानगरपालिका परिस्थिती काय झालेली आहे. सगळं भ्रष्टाचार आणि ही महानगरपालिका पोखरून निघालेली आहे या सहा वर्षात. मागील दहा वर्ष म्हणजे vasaivirarच्या महानगरपालिकेचा काळ जेव्हा सुरू झाला दोन हजार दहा पासून भ्रष्टाचार हा vasaivirarसाठी नवीन नाही आहे. मग इथला स्थानिक पक्ष ज्यावेळेला होता त्यावेळेला भ्रष्टाचार होता आणि आजही मागील सहा वर्षात जो कालावधी लोकांनी चालू ठेवला आहे तोही भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे. कुठल्याही प्रकारे vasaivirarच्या नोकर नागरिकांना न्याय मिळत नाही आहे. दहाव्या महापालिकेत जावं लागतंय, दहाव्या प्रत्येक प्रश्नाने आवाज उचलावा लागतंय, विरोधकांना किंमत राहिलेली नाही आणि विरोधकच राहिलेले नाही. आणि त्यामुळे आज या महानगरपालिकेचे अधिकारी माजलेले आहेत. त्यांचा माज जर उतरवायचा असेल तर लवकर लवकर निवडणुका होऊन यांचा माज उतरवायसाठी जी सत्तेवर सत्तेदारी करून बसतील अधिकाऱ्यांचा माज पहिला उतरवला पाहिजे.
vasaivirar शहर पालिकेवर प्रशासक आहे आणि हुकुमशाही पद्धतीने राजवट चालू आहे हे यासाठी विचारले कारण विद्यमान आमदार नालासोपारा मतदारसंघाचे राजन नाईक, त्यांचे सहकारी मित्र शिवसेना शिंदे गटाचे विलास तरे, वसई मतदारसंघाचे आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी धरणा आंदोलनाचा अर्ज दिला आणि धरणा आंदोलनासाठी आठ तारखेला ते गेले, पुन्हा अचानक मागे घेतली. म्हणजे हुकुमशाही यासाठी मी असे म्हटले की आमदारांना अशी वेळ का यावी, यावर आपलं
दिल्लीत सरकार भाजपचं, महाराष्ट्रात सरकार महायुतीचं, बरोबर आहे. आणि सगळीकडे सत्ता असल्यामुळे जर दबाव यांचा एखाद्या महापालिकेच्या अधिकाऱ्यावर नसेल तर ते कसले आमदार. जर तुम्हाला माहिती असेल की पंधरा ऑगस्टला एक दिवशी इथले स्थानिक मागचे माजी आमदार होते, त्यांनी पंधरा ऑगस्टला या आयुक्ताला भर सभेत शिव्या घातल्या होत्या. या सगळ्यांना तो विषय नवीन नाही आहे. आणि एवढा असताना सुद्धा त्याला कुठली कारवाई केली नाही, कारण की त्यांचे हात मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे भ्रष्टाचाराने बरबटलेले आयुक्तांचे अनिल कुमार पवार सॉरी. आणि आज पुन्हा लक्षात घ्यायला पाहिजे, ज्यांनी ते पस्तीस वर्ष राज्य केलं ते आमदार, आणि आता जे आमच्या निवेदन देऊन सुद्धा, पत्र देऊन सुद्धा आम्ही धरणं आंदोलन करतोय. धरणं आंदोलन करतो कोण? कोणी करत असतो? विरोधकांनी की सत्ताधाऱ्यांनी? आज सत्ता तुमची केंद्रात राज्यात सगळ्या तुमच्या सत्ता आहेत, महापालिका निवडणुका होईल आता, पण एवढं असताना सुद्धा तुम्हाला जर आयुक्त जुमानत नाही, कसले तुम्ही आमदार आहात? आणि प्रश्नांवरती जाऊन कुठला विषय म्हणताय? कोणत्या विषयावर तुम्ही हे घेताय, आंदोलन करताय? नागरिकांच्या प्रश्नावर म्हणताय. अरे मग तुम्हाला फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नागरिकांना दिखावा करण्यासाठी तुम्ही आंदोलन घेताय, आणि तो म्हणून आमदार, आमदारच्या नेतृत्वाखाली मोर्चे, ते पण कुठे? तर प्रशासक बसला तिथे. प्रशासक कोणाचा? तुमच्या सत्तेचा. हे सगळे सोंग आहे आणि फक्त दिखावा करायचा. आणि जेव्हा लक्षात आलं की अरे आपण तर सत्ताधारी आहोत, आपण कसं आंदोलन करणार, म्हणून आज अनिल कुमार पवारला कदाचित सांगून की नाही सांगून मला माहीत नाही, पण अनिल कुमार पवार रजेवर जातात आणि यांचं आंदोलन काय होतो, बरखास्त केला जातो. कसं काय? हा प्रश्नच एक मोठा, म्हणजे मुळात एक मोठा प्रश्न पडणार का, निर्माण होणार काय की अनिल कुमार पवार तुमच्या प्रश्नाला तुमच्या आमदारांना जुमानत नाहीत की ते सुट्टीवर जातात. किंवा दुसरा प्रश्न, जर अनिल कुमार पवार सुट्टीवर जातात त्याचा अर्थ त्यांच्यामध्ये तुमच्याबद्दल भीती नाही आहे. किंवा माझं मत असं आहे की आमदारांना स्थानिक प्रश्नाला फक्त दिखावा करायचा होता, म्हणून त्यांना लक्षात आलं की बाबा आम्ही सत्तेत असल्यामुळे आम्ही आंदोलन करू शकत नाही, बाबा तुम्ही सुट्टीवर जा, आम्ही आंदोलन स्थगित करतो. हा सगळा दिखावा आहे. आणि जर कामं करायची असतील तर जाहीर कामं करा.
बोल उदय जाधव येऊन गेलो. कुठे काय तर स्टंटबाजी करण्यात लोकांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून फक्त मतं मिळवण्यासाठी राजकारण करू नका.
मागील चार ते साडेचार महिन्यापासून हे आमदार निवडून आलेले आहेत, तर या मधल्या काळामध्ये तुम्हाला काही बदल वाटतो का?
काय बदल मी तुम्हाला सांगितलं ना, जर यांना आयुक्त तुम्हाला नसेल काय बदल करणार आहेत? आणि आमदार तुम्ही लोक स्वतः असताना तुम्हाला नागरिकांनी काय मुळात तर आहे ना, हे आमदार रेडीमेड झालेले आहेत. लोकांना लक्षात घ्या, लोकांना बदल पाहिजे होता, लोकांनी तो बदल केला. त्यामुळे यांना न अपेक्षित असलेल्या गोष्टी घडलेल्या आहेत, पण अनुभव नसल्यामुळे असं म्हणेन मी, किंवा त्यांनी कदाचित तो ठसा उमटवता येत नसेल म्हणून त्यांनी सहा महिन्यामध्ये आंदोलन घ्यायची वेळ आली साहेब. आणि जर आंदोलन करावं लागत असेल नागरिकांच्या प्रश्नावर, तरी सहा महिन्यात काय काम केलं सर? तुमचा प्रश्न तुमच्याकडेच उत्तर मिळेल त्याचं. तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला लक्षात येत असेल ना, आज नालेसफाईवरती नुसते टेंडर निघतायत, कॉन्ट्रॅक्ट निघतायत आणि वाद कशावर होत आहेत? तुम्ही गेल्या गेल्या आठवड्यातच माझी एक मिटिंग झाली होती महापालिकेमध्ये, तुम्हाला माहिती असेल विषय कुठले होते, ठराव होतो, मिटिंग होते, कशाबद्दल होतात की हेच ना टेंडरचे विषय आहेत. महापालिकेत फक्त आणि फक्त टेंडरचे विषय चालतात, बाकी कुठलेही विषय चालत नाहीत, हा मग स्पष्ट आरोप आहे.
आमदारांचं कार्यक्षेत्र फार मोठं असतं. कारगिल नगर हा एरिया, तर या ठिकाणी एका रस्त्याचा जो प्रश्न चालू आहे, अगदी छोटासा रस्ता आहे, तर त्या ठिकाणी विद्यमान आमदार राजन नाईक येऊन नारळ फोडतात किंवा बहुजन विकास आघाडी म्हणते हे आम्ही केलं आणि भारतीय जनता पक्ष म्हणते आम्ही केले. आणि आमच्या माहितीनुसार तुम्ही गेली बरं पंचवीस वर्ष शिवसेनेच्या माध्यमातून, आता उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या पक्षातून आपण काम करता, तर ही लढाई नेमकं कशी समजायची कारगिलवासियांनी?
सर्वप्रथम तुम्ही विरार शहर प्रमुख असल्यामुळे मी एका वॉर्डाचं काम करतो असं नाही, मी पूर्ण विरार शहराचं प्रतिनिधित्व करतो असं मला वाटतंय. पण अशा एक नाही, हा रस्ता तर मला कारगिल नगरचा रस्ता जे मला आठवतंय की सुरुवातीला जेव्हा कारगिल नगर बनला होता दोन हजार दोन हजार एक दोन साली, त्यावेळेला पहिल्यांदा तो रस्ता बनवला गेला. त्यानंतर पूर्ण रस्ता खोदून पूर्णपणे अर्धा जो काय बनवला जातोय, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज तो काम सुरू केलेला आहे. आणि त्याचं श्रेयवाद ज्याला आपण म्हणतो, मग बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक, माजी नगरसेवक असतील ज्यांचा आज कार्यकाळ संपून पाच वर्ष झालेले आहेत, किंवा जे आज निवडून आलेले आमदार असतील ज्यांना सहा महिने पण नाही झालेत, पण त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही रस्ता केला. ठीक आहे, रस्ता होतोय याला आम्ही महत्त्व देणारच, कारण की तो कुठे काम होऊ द्या, काम होत असेल, चांगलं काम होत असेल, आम्ही त्यांना नक्की शुभेच्छा देऊ. पण मला एक प्रश्न पडतोय की सहा वर्षापूर्वी, पाच सहा वर्षापूर्वी ज्यांचा कार्यकाळ संपला ते समजा आम्ही निधी वापरला, संबंध काय? तू नगरसेवक आहेत का? तुमचा काय संबंध आहे का? फुकट जाऊन नारळ फोडायचा धंदा घाईत घाईत, कारण तर निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये आम्ही दाखवू कारगिल नगरच्या लोकांना की बाबा आम्ही कामं केलीत, आम्ही कामं करतोय, बघा रस्ता बनवतोय. दुसरे कोणतरी आज निवडून आलेत, त्यांचा कोणतरी अध्यक्ष त्यांना बोलत चला तर साहेब आपण नारळ फोडायचा, आपण आमदार आहोत. अरे हा मी आमदार आहे, सॉरी सॉरी, चल चल.
आणि मग त्यांना जाग येते की अरे मी पण आमदार आहे. मग ते दोन चार दिवसांनी थांबे, काम चालू करू नका, मी येणार नारळ फोडायला. आणि ते दोन नारळ फोडतात. मग त्याचा बॅनर लागला, याचा बॅनर, हा सांगणार किती लाख, इंजिनियरला विचारणार काम किती लाखाचं आहे, किती करोडचं आहे, मग ते पन्नास साठ लाखाचं, हां ठीक आहे मी पन्नास साठ लिहितो. तो म्हणणार मी साठ लिहितो. तो म्हणणार माझे आमदार काय झालेलं आहे, हे म्हणणार माझे आमदार, अरे दाखवा ना पेपर, पेपर लावा तिथे. पेपर वर्क केल्याशिवाय तर काम होत नाहीत पास. प्रशासकाने केलं तर प्रशासकाचं काम आहे, तुम्हाला नारळ फोडायचा अधिकार आमदार म्हणून नक्की आहे, मी मान्य करेन, पण आम्ही केला हे म्हणण्याचा अधिकार तुम्हाला नाही. मागच्या आमदारांनी जर केला असेल तर त्यांनी जो काही फॉलो घेतला, त्याचा निधी वापरला असेल, त्याच्या पेपर त्यांनी बॅनरवर लावावेत ना. आणि आम्ही जाहीर आहे, सत्ता आमची नव्हती, सत्ता आहे असं मी म्हणणार नाही, पण आम्ही जिथे उभे राहतो शिवसैनिक तिथे आमची सत्ता असते. आणि हे काम आम्ही केलेलं आहे की नाही समोर बसावं पेपरवर, ज्याच्यावर पाठपुरावा केला, मी नाही म्हणणार मी केला, मी साठ लाखाचं काम करणार, मी काय नगरसेवक आमदार नाही, पण त्याच्यावर पाठपुरावा केलेला, याचा पुराव्यानिशी आम्ही बसतो. आणि तुम्ही किती वर्षाचा पाठपुरावा करताय हे दाखवा. आणि ज्या वेळेला आज जे आमदार आहेत ते पाच सात वर्षापूर्वी, दहा वर्षापूर्वी या ठिकाणी पक्षाची ताकद तरी होती का? आणि त्यावेळेला टेबलवरती आम्ही बसायचो सत्ताधाऱ्यांच्या, आजच्या सत्ताधाऱ्यांच्या, त्यावेळेला महायुती असल्यामुळे आम्ही त्यांचे टेबल सांभाळायचो. आणि आज नवीन कार्यकर्ते लाट सुरू झाल्यामुळे सगळे तयार झालेले आहेत आणि ते कार्यकर्ते सांगतायत काय बाबा आम्ही केलं आम्ही केलं, तर मी त्यांना शुभेच्छा देईन. ज्यांनी कोणी केलं असेल त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत, पण उगाच श्रेयवाद करण्यासाठी वाद निर्माण होतील या पद्धतीने कोणीही भूमिका घेऊ नका. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून नागरिकांना, मतदारांना मूर्खायत समजून मूर्ख बनवण्याचा प्रयत्न हे जे सत्ताधारी आणि मागील सत्ताधारी करतायत, मी त्याचा स्पष्ट शब्दात निषेध करतो.
सुरुवातीला लोकसभा निवडणूक झाली, नंतर विधानसभा निवडणुका झाल्या. लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला यश चांगलं मिळालं, विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं हे झालं. तर या सहा महिन्यामध्ये जो काही बदल झाला, परंतु आता सुप्रीम कोर्टाने स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे जी आदेश दिले राज्य शासनाला, तर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची स्थानिक लेवलला तुम्ही महानगरपालिकेची निवडणूक कशी लढणार, काय तयारी?
सर्वप्रथम तर पक्षाचा जो आमचा आदेश असेल तो आम्हाला मान्य असेल, कारण की आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत, उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेबांना आणि आदित्य साहेबांना सांभाळा, त्यांचा जो निर्णय असेल तो आमच्याकडे बाळासाहेबांचा निर्णय असणार आहे. राहिला विषय दुसरा, पक्ष जो निर्णय घेईल त्या पद्धतीने जो काही निर्णय येणार, महाविकास आघाडी, महायुती, मी याच्यात जाणार नाही. पण स्थानिक स्वराज्य संस्थेतल्या निवडणुका जिंकण्यासाठी, म्हणजे मी vasaivirarrain महानगरपालिकेची निवडणूक जिंकण्यासाठी शिवसैनिक एक मताने एक दिलाने सगळे एकत्र येऊन या ठिकाणी vasaivirarrain शहर महानगरपालिकेत जास्तीत जास्त नगरसेवक कसे पाठवतील आणि विरार शहरातून मी स्वतः वचन देतो की विरार शहरातून जर शिवसेनेचे नगरसेवक नाही आणले तर मी स्वतः उदय जाधव शहर प्रमुख या खुर्चीचा राजीनामा देईन.
आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे विरार शहर प्रमुख उदय जाधव यांच्याशी चर्चा केली. विद्यमान आमदारांबाबत सुप्रीम कोर्टाने निवडणुकीचे दिलेले राज्यशाही आदेश आणि स्थानिक लेवलला वसई विरार शहर महानगरपालिकेवर आपला शिवसेनेचा भगवा कसा फडकेल याबाबत त्यांनी चर्चा केली. आज मात्र इतकेच. धन्यवाद साहेब, धन्यवाद.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तत्पर असतात असे संकेत दादा आगरे आपल्याला तसेच दहीहंडी समन्वय समितीचे सचिव देखील आहेत. आपण आलात, आपले मनपूर्वक स्वागत असेल.
थोडीशी माती उकळत तरी जेसीबी काढून घेतो लेवल या नाल्याच्या लेवल.